मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
यांचा 75वा वाढदिवस साजरा करत असताना उपस्थित आपले सर्व बाबा महाराज, आपले स्वामी महाराज, आमच्या तुपेताई, थोड्याच वेळात मला वाटतं चौधरी साहेब येत आहेत, करंजकर आप्पा येत आहेत आणि उपस्थित खाली बसलेले सगळे आमचे म्हस्के सर असतील, आमचे आंधळे मामा असतील, उपस्थित सर्व या जाधव कुटुंबावर प्रेम करणारे बंधू आणि भगिनींनो, खरं तर हा वाढदिवस हा आम्ही पहिल्यांदा करत आहोत. कारण वाढदिवस हा आम्ही अनाथ आश्रम, पाड्या, खेड्या पाड्यात, पाड्यामध्ये आदिवासी पाड्या असतात, तिथं आम्ही हा वाढदिवस करत असतो. परंतु हा आमच्या कुटुंबाने ठरवलं की आपल्याला मोठ्या शेठचा वाढदिवस आपल्या भूमीमध्ये करायचा आहे आणि म्हणून आज या मोठ्या थाटात आपल्या साक्षीने हा वाढदिवस करत आहोत. खरं तर शेठची पार्श्वभूमी सांगायला गेलं तर मला वाटतं 2026चा परत दिवस येईल एवढा वेळ आपल्याला नाही आहे आणि म्हणून मी थोडक्यात सांगतो की मोठे शेठ हे त्यांचं म्हणजे खरं तर ते वडील बंधू, म्हणजे ते वडिलांची भूमिका गाजवतात आणि बंधूंची भूमिका गाजवतात. खरं तर जाधव कुटुंबाचा हा वटवृक्ष आहे. हा वटवृक्ष खरं पाहता आम्ही सगळं कुटुंब, मग ते थोरात परिवार असेल, शिंदे परिवार असेल, गायकवाड परिवार असेल, शिंदे परिवार असेल, हे परिवार आमचा सगळं आमचे या वटवृक्षाला आम्ही रोज पाणी घालत असतो. अशी देवाला विनंती करतो की हा वटवृक्ष कधी वाळू नये देव, त्याला कोणाची नजर लागू नये. आणि म्हणून मी या ठिकाणी या आमच्या बंधूंना आपण सगळे वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला तर आलेलेच आहे आणि सांगताना मला थोडं वाईट बी वाटतं. एक आठवतं मला की गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये, या उक्तीप्रमाणे आमचं कुटुंब हे लहानपणी मला वाटतं खूपच हालाकीचं परिस्थितीत होतं. ते हालाकी परिस्थितीमध्ये खरं तर आमच्या बंधूंनी आणि माझ्या तिन्ही बहिणींनी आम्हाला खरी साथ दिली आणि इथपर्यंत आणून सोडलेलं आहे. सांगायचं तात्पर्य का आम्ही लहानपणी 15 बाय 10च्या खोलीमध्ये तीन बहिणी, दोन भाऊ आणि आई असं कुटुंब एक 15 बाय 10च्या खोलीत राहत होतो. परंतु देवानी कुठंतरी दिलंय आणि त्याचा आधार कुठंतरी पुण्याचा आज आपल्याला कुठंतरी चांगला दिवस या ठिकाणी आमच्या कुटुंबाला आलेला आहे.
मी मागत असतो काय आमच्या कुटुंबाला, पैशाच्या मागं कधीच लागायचं नाही, पैसा आपल्या मागं लागला पाहिजे असं आपण काम करावा. असंच या ठिकाणी खरं तर आमच्या नातेवाईक असतील, आमचे मुलं असतील, आमचे नातू असतील, आमचे भाचे असतील, कुठं बी खोटं काम करायचं नाही आपल्या आयुष्यातून. आयुष्यात कुठं खोटं काम झालं नाही पाहिजे, तरच आपल्या आयुष्यात कुठंतरी प्रगती होईल आणि आपली कुठंतरी आपल्या समाजामध्ये प्रत राहील. तर आपण मान असतो की पतसंस्था काढायची असेल तर मला वाटतं त्या पतसंस्थेची पत लागती आणि जर पत गेली तर पतसंस्था बुडीला जाती. तशी आपण कोणताही जाधव संकुल ग्रुप हा यशस्वी वाटचाल करत असताना आपल्या हातून कोणताही काही प्रकार होऊ नये अशा आमच्या सगळ्या मुलांना, नातवांना, भाच्यांना आम्ही आमचे बंधू सांगत असतात. बंधूंचा इतका अभ्यास आहे तर मला सांगायला आनंद वाटतो तर ते आणखी आम्हाला वाटतं आमचे आर्किटेक्ट सुद्धा इथं आलेले आहे गुप्ता साहेब, त्यांच्याकडे जर एक जागा दिली, 2 एकरचा नुसता प्लॅन जरी दिला, तो प्लॅन ते लगेच तिथं विटा किती लागतील, सिमेंट किती लागेल, रेती किती लागेल आणि त्याला बांधकामाला खर्च किती आणि प्लॉटचे किती पैसे होते आणि याच्यातून नफा कितीला होईल, हे सगळं मला वाटतं अर्धा तासात काढून देत असतात. याची बुद्धी मला वाटतं या मोठ्या शेठला आहे. त्याचाच आधार घेऊन आम्ही पुढं चालत आहोत. खरं तर खूप वेळ झालेला आहे, सांगायला खूप वेळ, पण जास्त वेळ न घेता अनेक जण काहीतरी आपल्याला बोलायचं आहे, त्या माध्यमातून आपण अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले, त्यांना सुद्धा थोडंफार बोलायचं आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना हे आपल्या या माझ्या नातेवाईक
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.